हाय, नमस्कार.
तर हे छान असं
ज्योतिकाच्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. मी तर करत आहे काकडी चि भाजी🍲. हे मोठं एक काकडी स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे.
जोपर्यंत हे शिजत नाही तोपर्यंत थोडंसं आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते.
त्याला एक टोमॅटो, एक कांदा घेतलेले आहे. तर हे आपलं घरगुती मसाला आहे. तर मी ह्याच्यामध्ये घालत आहे थोडीशी मोहरी घालून घेते. आणि ह्याच्यामध्ये कांदा घालून घेते मी इथं. ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे, गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचं आहे याला. आणि ह्याच्यात थोडंसं हळद घालून घेते मी इथं. तुम्ही ह्याच्यात काळा मसाला पण घालू शकता, नाहीतर लाल मिरचीचा पावडर, लाल पावडर पण घालू शकता तुम्ही. ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये मी थोडंसं टोमॅटो घालून घेते. आणि ह्याला पण छान असं एकजीव करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. हे बघा, मसाला तिखट घालून घेते एक चमचा. आणि ह्याला परत परतून घ्यायचं आहे. छान असं परतून झाल्यानंतर जे आपलं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि ह्याला छान असं परतून घ्यायचं. तर हे छान असं परतून घ्यायचं आहे असं, जोपर्यंत हे शिजत नाही तोपर्यंत थोडंसं. आणि ह्याच्यामध्ये मी मीठ घालून घेते. हे कंटेनर आणलेलं आहे बिग मार्टमधनं. हे बघू शकता तुम्ही, काचेचं आहे पूर्ण.
आणि हे कंटेनर आहे, हे बघा, ह्याच्यावरती असं स्टील टाईपचं झाकण पण आहे. मात्र ह्याची किंमत आहे 69 रुपये. तर तुम्ही डेली मिठासाठी वगैरे यूज करण्यासाठी किंवा हे भरणीमध्ये तुम्ही अजून कुठल्या पण मसाला घालू शकता, डाळ घालू शकता. खूप छान आहे क्वांटिटी. आणि हे बघू शकता तुम्ही, तो मी एकच आणलेलं आहे, फक्त आत्ता पहिल्यांदा आणलेलं आहे हे मी वापरून बघण्यासाठी. तर खूप छान आहे आणि ह्याच्यावरती हे झाकण पण खूप अमेझिंग लागते. हे बघा, सॉरी, हे बघा तुम्ही, हे आहे असं कंटेनर. ह्याच्यामध्ये साधारण 1 किलो मीठ घालू शकता तुम्ही. आणि आमचं हे भाजी होत आहे लगभग. ह्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ घालून घेते. हे माझं मीठ आहे, काला नमक, सेंधा नमक आहे. तर मी 1 चमचा घालून घेते आता थोडीशी. आणि तुम्ही नक्की तुमच्याकडं जवळपास डीमार्ट असेल तर तुम्ही आणा. आणि हे छान आहे कंटेनर, ह्याला छान असं हलवून घ्यायचं आहे. ह्याच्यात थोडंसं पाणी घालून घेते मी. ओके, 5-10 मिनटे शिजवायला ठेवायचं आहे. मी हे सुद्धा कंटेनर आणलेले आहे डीमार्टमधनं. हे तुम्ही बघू शकता, 99 रुपयाला 4 आहे. ते आपलं रेग्युलर मसाल्यासाठी वगैरे तुम्ही जास्त दुकानातनं वगैरे आणला तर ह्याच्यामध्ये ठेवू शकता. आणि ह्याचं पण क्वालिटी बऱ्यापैकी ठीक आहे. हे पण असं सेम आहे बरं, छान आहे, वापरून बघा नक्की. आणि छान इन्स्पायरिंग वाटते असं बघितल्या बघितल्या. हे बघा तुम्ही, हे मसाल्याला मी अजून 4 आणणार आहे, पहिला आणून बघितलेलं आहे. तर नक्की हे तुमच्या डीमार्टजवळ आसपास कुठं असेल तर तुम्ही आणू शकता हे 99 रुपयाला. तर बाय.